नुकतेच अहेरी विधानसभेतील पाचही तालुक्याची आढावा बैठक घेण्यात आले. बैठकीत विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. अहेरी विधानसभा हे आदिवासी बहुल जिल्हा असून स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहे, पण क्षेत्राचा विकास अजूनपर्यंत झालेला नाही असे निदर्शनात आले. आज काही विभाग प्रमुख प्रश्नाचे उत्तर देण्यास असमर्थ दिसून आले. जर असे अधिकारी या विधानसभेला असेल तर काय आदिवासींचा विकास होईल, असे म्हणून विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार हे अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
प्रॉब्लेम होईल एकमेकाचा. काय पद्धत चालली? अरे ह्या भागात काम करताय, थोडं समर्पित भावना ठेवा. हा टेन्युअर तुमचा की आम्ही आमच्या आदिवासी गरीब दुर्गम भागामध्ये उपेक्षित माणसाच्या सेवेसाठी जात आहोत, एवढी जरा डोक्यामध्ये कल्पना ठेवून काम करा, समाधान मिळेल आयुष्यात, आयुष्य पूर्ण सुखी राहील. काय वाईट वाटते होय, इतकं बिल वाढून ठेवला, लाईट कसं नाही झाली, पंधरा दिवस लाईट नाही, वीस दिवस लाईट नाही, बिल कसे जातात? आणि तुमच्याकडे नाही का यंत्रणा?
साहेब, ते माझ्याकडे आहे ना, आलापल्ली सब डिव्हिजन आहे. एटापल्लीचे वेगळे एस डी ओ आहे, भामरागडचे वेगळे एस डी ओ आहे, बाकीच्यासाठी वेगळे एस डी ओ आहे.
याला बोलवतो संध्याकाळी, मी लावतो नाही तुमच्याकडे.
आहे सर, आहे.
तुम्ही एक काम करा वरदायपासून, हे असे जे बिलं पाठवतात एफ I R होतात, बोगस बिलं पाठवतात, त्यांच्यावर एखादा एफ I R करा. ॲक्च्युअली रिडिंग न घेता ॲव्हरेजमध्ये बिलं पाठवून पाच पाच सात सात हजाराचे बिलं पाठवतात त्या भामरा एटापल्लीच्या माणसाला, भामरागडच्या माणसाला. झोपा काढता काय तुम्ही लोक? काय करता? तुमची यंत्रणा काय करते? अरे ते काय हे याला धरून ठेवलं काय तुम्ही त्या लोकांना? अरे फुकटचे बिलं पाठवतात बिना याच्या. त्याला काय त्या एटापल्लीसारख्या कोणा मोठ्या तालुक्याचं लोक अडचण आहे आणि किती वेळ करू शकेल? हे चुकीचं काम आहे.
थोडं
तिथला असेल तर तिथल्याला चार्ज देऊन टाका, मला द्यायची पाळी आणू नका, म्हणजे उगीच त्रास होईल तुम्हाला, त्यासाठी सांगतो.
नवीन याच्यामध्ये सर पोस्टिंग होतं का ते?
ते येईल त्यावेळेस येईल, जिथे आहे त्याला द्या, हे भांडण मिटवा, नाही तर मला पुढे जायसाठी तुम्ही म्हणत असाल तर मी पुढे जातो. या प्रकरण फार गंभीर आहे, मी बोलत नाही ते सगळ्या अधिकाऱ्यांच्या.
चालेल चालेल.
हां, काय काय करून ठेवलं आहे ते तुमचा सगळा सब डिव्हिजन घेण्यात येईल, अडचणीत येईल, कळलं ना?
चालेल ना सर, काय प्रॉब्लेम
हां, सगळ्यापासून वाचायचं असेल तर सल्ला आहे.
नाही. भेट घेतली सर.